महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी केली जात आहे. अनेक मंडळांनी विविध उपक्रमाचं आयोजन केलं आहे. सोलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. शिवजन्मोत्सव निमित्त शिवभक्तांसाठी आणि बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस बांधवांना तसेच शहर जिल्ह्यातून येणाऱ्या शिवप्रेमीसाठी पंचवीस हजार शिवभक्तांसाठी शिवभोजनाचे आयोजन केले आहे. थोरला मंगळवेढा तालीमतर्फे हे आयोजन केले आहे. शिवजयंतीच्या निमित्ताने सोलापुरात भव्य मिरवणूक निघतात. शहरातील हॉटेल बंद असतात. मिरवणूक पाहण्यासाठी आलेले शहर आणि जिल्ह्यातील शिवप्रेमींची गैरसोय होते. हे लक्षात घेऊन मिरवणुकीस फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन शिवभक्तांना तृप्त करण्याचा उपक्रम थोरला मंगळवेढा तालीमने मागील अनेक वर्षापासून सुरू केला आहे. सुरुवातीला पाच हजार, नंतर सात हजार, नंतर अकरा, पंधरा, एकवीस आणि यंदाच्या वर्षी पंचवीस हजार शिवभक्तांना भोजनाचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. अनेकांनी या उपक्रमाचा आस्वाद घेतला. या उपक्रमाचे संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक झालं आहे. मिरवणूक बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस बांधवांची जेवणाची होणारी आबाळ लक्षात घेऊनही पोलीस बांधवासाठी स्वतंत्र व्यवस्था केली आहे. तसेच लहान बालकासाठी स्वतंत्र व्यवस्था आयोजकाकडून करण्यात आली आहे. एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्री कॉटेज येथील बाजी अण्णा मठाजवळ टेबल खुर्चीवर शिवभोजन होणार आहे. सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा. यंदाच्या वर्षी पंचवीस हजार शिवभक्तांना भोजन देण्याचा संकल्प असल्याची माहिती थोरला मंगळवेढा तालमीचे आधारस्तंभ तथा शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सोलापुरात अत्यंत उत्साहात साजरी होत असताना एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी मिरवणूक सोलापूर शहरामध्ये होत असताना त्या मिरवणुकीमध्ये थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीनं आपण यावर्षी सहाव्यांदा शिवभोजनाचा उपक्रम हाती घेतलेला आहे. सलग सहा वर्ष झाला आपण सातत्यानं हा कार्यक्रम सोलापूर शहरामध्ये राबवतो. या कार्यक्रमामध्ये आपण जे शिवभक्त ग्रामीण भागातून सोलापूर शहरामध्ये मिरवणूक बघण्याकरता येत असतात, ज्या लोकांच्या पोलीस बंदोबस्तात जे पोलीस बांधव असतात या मिरवणुकीच्या संरक्षणासाठी, अशा पोलीस बांधवांसाठी या शिवभक्तांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. खऱ्या अर्थानं थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम करत असताना मी माझं भाग्य समजतो की इतका मोठं कार्य आपल्या मंडळाच्या माध्यमातून होत आहे आणि पंचवीस हजार पेक्षा जास्त शिवभक्तांना टेबल खुर्चीवरचा आपण शिवभोजन देतो. त्या शिवभोजनामध्ये आपण कुठेही वाटप करत नाही, तर टेबल खुर्चीवर ज्या पद्धतीने आपण पाहुण्यांना जेवू घालतो अशा भावनेतून आपण हा कार्यक्रम साजरा करत असताना संपूर्ण जेवण त्यामध्ये असणार आहे. पुरी भाजी, सुकी भाजी, भात आणि मसाला भात आणि शिरा असं संपूर्ण जेवण आपण या शिवभक्तांसाठी त्या दिवशी उपलब्ध केलेलं आहे. मी जास्तीत जास्त शिवभक्तांनी त्याचा लाभ घ्यावा आणि शहरवासियांना त्या कार्यामध्ये सुद्धा सहभाग घ्यावा, जेणेकरून आपण येऊन आपल्या हातून चार शिवभक्तांना जर जीव वाढ वाढू शकलात तर मला खरंच आनंद वाटेल. मी हे कार्य करण्याकरता ज्या ज्या लोकांनी मदत केली, जे जे मंडळाचे आमचे पदाधिकारी आहेत ते अहोरात्र माझ्या पाठीमागे उभं राहतात, म्हणून एवढा मोठा कार्यक्रम करणं शक्य आहे. मी या कामात असलेल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो.
कुशल संघटक संकेत भाऊ पिसे, अमोलराजे भोसले, शैलेश पिसे व थोरला मंगळवेढा तालीमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या नियोजनामध्ये हा उपक्रम होणार आहे. शिवभोजन कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते शिवपूजन करून करण्यात येईल. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचे जन्मेजय राजे भोसले, बिपिनभाई पटेल, राजाभाऊ सरवदे, महेशजी गादेकर, दास शेळके, शहाजी पवार, नरेंद्र काळे, चेतनभाऊ नरटे यांच्यासह शहरातील मान्यवर तसेच अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. पत्रकार परिषदेस सागर पिसे, समीर लोंढे, इम्तियाज कमिशनर, विशाल चव्हाण, अमित पवार, अमोल कदम यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.